लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशीपूजा, चंदन उटी पूजा इत्यादी पूजा भाविकांना उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या पूजा नोंदणीसाठी मंदिर समितीनं संगणक प्रणाली विकसित केलेली असून लवकरच ऑनलाईन पद्धतीनं पूजेची नोंदणी सुरू करण्यात येणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. याबाबत मंदिर समितीच्या वीस ऑगस्ट रोजी सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखालील सभेत निर्णय घेण्यात आलेला होता. यासाठी संगणक प्रणाली विकसित करण्यात आलेली असून भाविकांना पूजेची नोंदणी W W W dot Vitthal Rukmini Mandir dot organisation या मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून करता येईल. भाविकांना अल्पदेणगी मूल्य आकारून विविध प्रकारच्या पूजा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तथापि या पूजांचे बुकिंग ऑनलाईन पद्धतीनं करण्याबाबत भाविकांकडून मागणी होत होती. याबाबतची संगणक प्रणाली विकसित झालेली असून चाचणी घेण्याचं कामही सुरू आहे. येत्या पंधरा दिवसात काम पूर्ण होऊन एक ऑक्टोबरपासून बुकिंग सुरू करण्यात येणार आहे. Bureau report, Nashik news, Pandharpur.